कारंजा येथील भायजी महाराज वृद्धाश्रमात छत्रपती शाहू महाराज यांची शतकोत्तर जयंती सव्वीस जून रोजी साजरी करण्यात आली. pranitmore लोककल्याण विचार मंचाच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मान्यवरांनी छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना अभिवादन केले. तसेच आयोजित कार्यक्रमात उपस्थित वृद्ध महिला व पुरुषांना फळ तसेच कपड्याचे वाटप केले. आजींना साडी चोळी व आजोबांना कपडे देण्यात आले. यावेळी kiranmore, अक्षय जगताप काटकर, मुकेश जाधव, अजय मते व पवार यांचेसह इतरांची उपस्थिती होती. यावेळी फळे व कपड्यांचे वाटप करण्यात आल्याने वृद्धाश्रमातील वयोवृद्ध आजी आजोबांचे डोळे पाणावले होते व पुढे काही मदत लागल्यास मदतीसाठी हजर राहणार असल्याचे मित्रमंडळाच्या वतीने सांगण्यात आले.